येऊया ना इथे सेंटरला. हम्म.
राष्ट्रीय शिक्षण देण्याच्या पवित्र आणि शुद्ध हेतूने स्थापित या ज्ञानमंदिरात आपणा सर्वांचे स्वागत आहे आणि दादासाहेब खापर्डेच्या प्रतिमेचे पूजन या ठिकाणी केले जात आहे. ज्ञानमंदिराचे आगमन स्वागतम सुस्वागतम. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये गुलाम असलेल्या या देशाच्या हाकेला प्रतिसाद देऊन राष्ट्रीय शिक्षण देण्याच्या पवित्र आणि शुद्ध हेतूने स्थापित या ज्ञानमंदिरात दादासाहेबांच्या या कर्मभूमीला लागणे हा एक शुभ संकेत मानला गेला पाहिजे. साहेब, शंभर वर्षापूर्वी जेव्हा देशावर परकीय सत्ता होती, गुलामीची बेडी भारदस्त होती, त्या काळात कैलासवासी दादासाहेब खापर्डे या यांनी युगपुरुष लोकमान्य टिळक यांनी जेव्हा स्वातंत्र्याची चतुसूत्री जाहीर केली, स्वदेशी, स्वभा स्वभाषा, स्वराज्य, त्यावेळेला त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत धर्म आणि संस्कृती जपण्यासाठी एक स्वतंत्र विचारांचा युवक घडवणारी शाळा अमरावतीमध्ये स्थापन केली. राष्ट्रीय शिक्षण देणारी शाळा अशी या शाळेची ओळख होती आणि आहे. मराठी भाषा आणि संस्कृतीचं रक्षण व क्रांतिकारी लोकांच्या मुलांना संरक्षण हे त्या काळी या शाळेचं ध्येय होतं आणि त्या शाळेने पूर्ण केलं. आज या शताब्दीच्या टप्प्यावर आपण त्यांचे स्वप्न अधिक मोठ्या स्वरूपात पुढे नेण्याचा प्रयत्न करीत आहोत. एखाद्या शाळेने शताब्दी गाठणे ही साधी सोपी गोष्ट नाही. आमच्या समर्थ कार्यकारिणीच्या दूरदर्शीपणामुळे हे शक्य झाले आहे, याचा आम्हाला अतिशय अभिमान वाटतो. Okay sir, okay okay, चालेल सर.
सर, आमच्या कार्यकारिणीचे या ठिकाणी सदस्य आहे मंडळ प्रतिनिधी खांडेकर सर, सामाजिक कार्यकर्ता दिनेशजी सूर्यवंशी, माजी विद्यार्थी, मोस्टली माजी विद्यार्थी आहेत सर. आम्ही या शताब्दीच्या निमित्ताने सगळे माजी विद्यार्थी एकत्रित केलेले आहेत. विलासजी मराठे हिंदुस्तान प्रेसचे संपादक, त्याच्यानंतर आमचे ज्येष्ठ उपाध्यक्ष संस्थेचे श्री कसबेकर सर, उपाध्यक्ष श्री नवसाळकर सर, प्रवीणजी पोटे साहेब आमचे माजी विद्यार्थी आणि मंत्री साहेब, त्यानंतर आमचे सन्माननीय सचिव श्री निनाजी सोमण सर, न्यू हायस्कूल शाळेचे मुख्याध्यापक श्री निंबोळे सर, महिला, ओके सर, ओके सर, आपण संवाद साधावा अशी मी आपल्याला विनंती करते.
आज आमच्यासाठी हा अतिशय आनंदाचा, सौख्याचा दिवस आहे की आपण वेळात वेळ काढून आपण या ठिकाणी आलात. मला या प्रसंगी फक्त एकच विनंती करायची आहे की आमच्या शाळेचं पालकत्व आपण स्वीकारावं, एवढी एकच आमची इच्छा आणि आशा आहे. धन्यवाद.
चहा.
खरं म्हणजे मी कार्यक्रमाला येणार होतो, पण आपले पूर्व प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांचं अचानक निधन झाल्यामुळे शासकीय दुखवटा जाहीर झाला आणि त्यामुळे कार्यक्रमाला येणं माझ्याकरता अडचणीचं झालं. आपण या संस्थेचा गौरवशाली इतिहास आणि विरासत याची मला कल्पना आहे. स्वर्गीय दादासाहेब खापर्डे यांचा आपल्या एकंदरीतच स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये लोकमान्य टिळकांच्या बरोबरीने फार मोठं योगदान होतं. त्यावेळी भविष्यातली पिढी चांगली निर्माण व्हावी या भावनेतून ज्या शिक्षण संस्थांची सुरुवात झाली त्यात ही शाळा होती. स्वाभाविकपणे शाळेचा ऐतिहासिक वारसा घेऊन आजही पण शाळा यशस्वीपणे सुरू आहे आणि शाळेतले अनेक माजी विद्यार्थी समाजातल्या विविध क्षेत्रात उत्तम काम पण करत आहेत. खरं म्हणजे तो कार्यक्रम मिस झाला, माझ्या सोयीने तारीख ठरली होती, म्हणून मुद्दामून मी म्हटलं की पाच मिनिटाकरता मी शाळेत येईल. त्यामुळे सर्वप्रथम मला आपल्या सगळ्या संस्थेला, संचालकांना, शिक्षकांना या ऐतिहासिक क्षणाच्या निमित्ताने माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
आणि शाळेच्या दृष्टीने ज्या काही योजना असतील त्यामध्ये जिथे जिथे सरकारचं सहकार्य किंवा माझं सहकार्य तुम्हाला मिळू शकतं त्या बाबतीतला प्रपोजल मला द्या, मी जरूर मदत करण्याचा प्रयत्न करेन. आपल्या सगळ्यांना सुवर्ण महोत्सवाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. आपल्याला काही मला सांगायचं असेल, विचार असेल तर कोणी बोलणार असेल तर बोला, पण मला पाच वाजता मुंबईमध्ये कार्यक्रम आहे, त्यामुळे मग मी पाच मिनिटात निघणार. हो.